बीडच्या पाटोदा परिसरात पावसामुळे प्रचंड नुकसान झाले. भाजप आमदार सुरेश धस यांनी नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांना तात्काळ मदत मिळावी अशी मागणी केली. बांधावर जाऊन पूरग्रस्त भागाची पाहणी करत शेतकऱ्यांशी त्यांनी संवाद साधला. सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं असल्याचं ते म्हणाले.
मला म्हणजे खालून नायगावच्या तिकडून फोन, आमचे पंचनामे झाले नाही.
या संदर्भात धसांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी योगेश काशीद यांनी.
अरे बाबा,
बीड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली, ढगफुटी झाली, त्याचा फटका आष्टी, पाटोदा, शिरूरला बसला. माझ्यासोबत भाजपाचे आमदार सुरेश धस त्या स्वतः बांधावरती आहेत. आणि प्रचंड अतोनात नुकसान झालं शेतकऱ्याचं.
प्रचंड म्हणजे अतिप्रचंड आहे. यापूर्वी हे 100 म्हणजे 80-90 वर्षाच्या आमच्या पूर्वजांना जरी विचारलं तुमच्या काळात कधी असं झालंय का, तर ते स्पष्टपणे या ठिकाणी सांगतायत की आम्ही आमच्या आयुष्यामध्ये कधी हे झालेलं नाही. म्हणजे 100 वर्षामध्ये सुद्धा एवढा पाऊस कधी आलेला नाही, एवढा ॲट ए टाईम पाऊस पडलेला आहे. अनेक शेतकऱ्यांची जमीन खरडून गेलेली आहेत, विहिरी बुजलेल्या आहेत, त्याचं ड्रीप वाहून गेलं आहे, पाईपलाईनी वाहून गेल्यात, त्याचं काहीही शिल्लक या ठिकाणी राहिलेलं नाही. अशी एकंदरीत चित्र आमच्या मतदारसंघामध्ये आहे. त्याला पुनर्वसित करण्याची लवकरात लवकर मदतीची आवश्यकता आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.